पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छता अभियान, घाटकोपर पूर्व मंडल उपाध्यक्ष मुकुंद काकड यांचा उपक्रम. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Bharatiya Janata party ward क्रमांक एकशे पंचवीस व एकशे तेहतीसच्या वतीने देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिवसानिमित्त संपूर्ण विभागामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजक घाटकोपर पूर्व मंडल उपाध्यक्ष मुकुंद काकड, सचिन सकट, संघदीप केदारे आदींसह मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. वार्ड क्रमांक एकशे पंचवीस व एकशे तेहतीस मधील रमाबाई नगर, साठे नगर, पोलीस कॉलनी परिसर स्वच्छ करण्यात आला. सर्व कॉलनीमधील रस्ते दोन्ही बाजूंनी स्वच्छ करण्यात आले व कचऱ्याची व्यवस्थित विल्हेवाट लावण्यात आली. परिसरातील नागरिकांनी स्वच्छता मोहीम राबविताना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे आभार मानले. यावेळी स्वच्छता मोहीम राबवताना भारतीय जनता पार्टीचे घाटकोपर पूर्व मंडळ उपाध्यक्ष मुकुंद काकड, सामाजिक कार्यकर्ते सचिन सकट, घाटकोपर पूर्व वार्ड अध्यक्ष संगदीप केदारे, विमलताई सांगळे, नंदुभाऊ साठे, समाधान सांगळे, संतोष नागरे, राहुल आव्हाड, गौरव भाऊ, इंजिनियर बोंबले, इंजिनियर अक्षय घुगे आदी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.